तर नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे भाजी खायचा दिवस. तर काल खाल्ली मच्छी, दिवाळीचं गोडधोड खाऊन झालं, तर आज खाऊया भाजी. तरी बघा, मी ना मस्त आपल्या तोंडलीची भाजी बनवणार आहे, मस्त झणझणीत. ही बघा, ही तोंडली मी कापून धुवून स्वच्छ धुवून घेतली ते बघा. तर आता इथे बघा मी तेल ठेवले तापत, तुम्हाला दिसत असेल. हो, पॅन ठेवलं आहे, पॅनमध्ये तेल टाकलं आहे आणि ते तेल तापलं ना त्याच्यात आपण हे बघा राई टाकली, अशी मस्तपैकी मिरची टाकली. हे बघा, हिरवी मिरची आहे, तिखटवाली मिरची आहे. तिखटवाली का वापरली, कारण आपल्याला ही भाजी मस्त झणझणीत करायची. तर हा टाकला लसूण, टाकला कढीपत्ता, टाकला कांदा. कांदा एकच घेतलाय मी. तर नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मस्त अशी आपण आज भाजी बनवते झणझणीत. तर आपला ना कांदा शिजला ना त्याच्यात आपल्याला थोडे मसाले टाकायचे. ह्याच्यात हा टोमॅटो टाकला कापलेला. तर हे ना आपल्याला मस्त असं शिजवून घ्यायचं. तेल बघा मी थोडंसंच वापरलं ते. हो.
तर गाईज, 2-3 दिवस दवाखान्यात फेऱ्या मारून कंटाळा आला. कालसुद्धा गेलेली शुगरची रिपोर्ट दाखवायला, तर खूप साऱ्या गोळ्या दिल्या. शुगर वाढली माझी, 500पर्यंत आलेली आहे. काय पथ्य सांगितलेत पाळायला. तिथूनच मग काल मी दवा वगैरे घेतली आणि शिरोण्यामध्ये गेली मच्छी मार्केटमध्ये. तर तुम्हाला मी दाखवली मच्छी मार्केटची व्हिडिओ कालची. तर हे बघा, आपला आता टोमॅटो शिजलेला आहे. तर आता ना याच्यात आपण मसाले टाकूया. मी थोडीशी हळद टाकली आणि हा थोडा आपला लाल तिखट म्हणजे आगरी मसाला थोडासाच टाकते, कारण का मिरच्या आहेत आपल्या झणझणीत, तर एकदम पण झणझणीत नको आहे आपल्याला, पोटात गडबड झाली तर. हे बघा, हे टाकलं आपण. आणि याच्यात पाणी नाही आपल्याला टाकायचं. हे बघा, ही तोंडली टाकली याच्यात. हा, तरी बघा, मस्त अशी आपली ही तोंडलीची सुकी भाजी झणझणीत होणार आहे. आणि ह्याच्यात आपल्याला पाणी नाही टाकायचं आहे. पाणी नाही मी याच्यात टाकत. हे ना थोडी आमचूर पावडर टाकते याच्यात. मीठ टाकलं, त्याच्यावर आपण झाकण देऊया. मस्त झणझणीत आपली भाजी होते. वाफेवरच आपल्याला ही शिजवायची, आपलं नाही शिजवायची, वाफेवरच शिजवायची. तर हे बघा, आपली तोंडलीची भाजी तयार झालेली आहे. मस्त झणझणीत गावरान भाजी, तोंडलीची भाजी. हे बघा, छान झाली मस्त.